आज रिअल परिस्थितीमध्ये पण काय चाललेलं आहे, काय नाही, हे सुप्रियाताईंना पण माहिती आहे. जे नराधम आहेत ते चिमुरड्यांना सुद्धा सोडत नाही आहेत. एन्काउंटर झालेलं आहे त्यांचं, तर त्याबद्दल त्यांनी उलट फडणवीस सरांनी जे निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल त्यांनी समर्थन करायला पाहिजे होतं. पण तसं न करता त्यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. हे कदापिही म्हणजे कधीही योग्य नाही आहे. एक महिला असून त्यांचं योग्य नाहीच आहे. एन्काउंटरचा विरोध करायलाच नाही पाहिजे. तुम्हीच सांगितलं होतं ना की जे काही असे नराधम असतात त्यांना फाशी द्यायला पाहिजे. मग फाशी देण्यासाठी तुम्ही कोर्टात जाणार, तिथे तुमची केस लढवणार, त्याच्यामध्ये तुम्ही काही गोष्टी म्हणजे सोक्षमोक्ष करण्यामध्ये, इकडून तिकडून पुरावे आणण्यामध्ये, याच्यामध्ये जो तुमचा वेळ जातो, त्याच्याऐवजी आणि तो वेळ जाईपर्यंत ती व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी याच्यातून बाहेर निघून येते आणि परत तीच गोष्ट करण्यासाठी प्रवृत्त होते. त्यासाठी हे जे केलेलं आहे तर ते योग्यच आहे असं मला वाटतं.